आजच्या या ध्वजारोहण कार्यक्रमाच्या आपल्या समई हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये अध्यक्ष असलेले प्राध्यापक रत्ने सर, या समई कॉलेजचे अध्यक्ष अशफाक सर, सर्व मनमिळावू शिक्षक वृंद आणि माझ्या विद्यार्थी बालमित्रांनो, आज या ठिकाणी आपण भारताचा 79वा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करत आहे. आणि भारताला जे स्वातंत्र्य मिळाले आहे ते सर्व देशभक्तांनी, वीरपुत्रांनी जे बलिदान दिलं आहे त्याचं फलित म्हणून आपण या भारतामध्ये स्वतंत्र जीवन जगत आहोत. म्हणून प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती या ठिकाणी स्वातंत्र्यरित्या आपल्या देशामध्ये जगत आहे. म्हणून या ठिकाणी दोन ओळी मला या ठिकाणी आठवतात की जमी पे घर बनाया है मगर जन्नत में रहते हैं, जमी पे घर बनाया है मगर जन्नत में रहते हैं, हमारी खुशनसीबी है कि हम भारत में रहते हैं. आणि भारत असा देश आहे जो प्रत्येक जाती धर्मातला व्यक्ती या ठिकाणी गुणा गोविंदाने राहतो, हे आपल्यासाठी खूप गर्वाची बाब आहे. चंदन जैसा देश है अपना, खुशबू इसकी आप और हम, चंदन जैसा देश है अपना, खुशबू इसकी आप और हम, चांद की धरती से पावन है देश की धरती खुदा कसम, देश की धरती खुदा कसम. आणि खरंच ही आपली भारतभूमी जी आहे ती चंदनासारखी पवित्र भारतभूमी आहे आणि आपल्याला गर्व आहे की आपण या ठिकाणी जन्म घेतला आहे. आणि आज या जो समई हायस्कूलचं जे वटवृक्ष किंवा एक रोपटं या ठिकाणी ज्या अशफाक सरांनी लावलंय त्याचं भविष्यात वटवृक्ष झाल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत सादगी प्रिय व्यक्तिमत्व म्हणजे अशफाक सर आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन कसं असलं पाहिजे, चॉकलेट वाटण्यापासून तर चटया टाकण्यापर्यंत अध्यक्ष या ठिकाणी काम करतो, म्हणजे खूप अभिमानाची गोष्ट आहे. मग जाता जाता त्यांच्याविषयी मला फक्त दोन ओळी सांगायचे वाटतात की अपनी अदा से महफिल की सजा को चलता है, अपनी हर अदा से महफिल को सजा के चलता है, हर किसी को गले से लगा के चलता है, और अशफाक सर के कद का अंदाजा लगाया भी तो कैसे, वो आसमां है फिर भी सर झुका के चलता है, वो आसमां है फिर भी सर झुका के चलता है. धन्यवाद.